नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. रत्नापूर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. लातूर शहरातील महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याशेजारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा पुतळा बसवण्यासंदर्भात निविदा प्रक्रिया तातडीने सुरू करण्यात यावी, अशी मागणी आज माळी समाजाच्या शिष्टमंडळासह पालिका उपायुक्त यांची भेट घेऊन केली. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यासाठी महानगरपालिकेने यापूर्वीच मंजुरी दिली आहे. यासाठी आवश्यक असणारी कला संचालनालयाची मंजुरीही मिळाली आहे. त्यानंतर मात्र महानगरपालिका प्रशासनाने कोणतीही कारवाई केली नाही. सदरील पुतळा उभारणीच्या कामाला गती द्यावी, यासंबंधीचे निविदा प्रक्रिया तातडीने पूर्ण करावी, अशा आशयाचे निवेदन काँग्रेस शहराध्यक्ष ॲडव्होकेट किरण जाधव यांच्या नेतृत्वात आज माळी समाजाच्या शिष्टमंडळासह महापालिका कार्यालयात जाऊन उपायुक्त माननीय डॉक्टर पंजाबराव खानसोळे यांच्याकडे सादर केले. यावेळी ॲडव्होकेट गोपाळ बुरबुरे, अनिताताई फुटाणे, पद्माकर वाघमारे, ॲडव्होकेट बालाजी गाडेकर, विष्णुदास धायगुडे, प्रवीण कांबळे इत्यादी उपस्थित होते. Ratnapur news, Latur.